मित्रांनो, कलिंगड पिकामध्ये भुरी येतो, करपा येतो, यासारख्या अनेक बुरशी आपल्याला कलिंगड पिकामध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते आणि याचं नियंत्रण करणे फार कठीण होऊन बसतं. त्यामुळे आपल्याला टॉप पाच अशी मी बुरशीनाशक सांगणार आहे, ज्याचा वापर केल्यामुळे तुम्हाला कलिंगड पिकामध्ये भुरी आणि करपा यासारखे रोग हे दिसणार नाही. ज्यामध्ये सगळ्यात प्रथम येतं ते म्हणजे बी एस एफ कंपनीचं मेरिऑन. मेरिऑनचा वापर जो आहे तुम्हाला आठ मिली प्रतिपंप असा करायचा आहे किंवा तुम्हाला लुना एक्सपिरियन्स देखील तुम्ही घेऊ शकता. लुना एक्सपिरियन्सचा जो वापर आहे तो आपल्याला पंधरा मिली प्रतिपंप असा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला तीन नंबरचं जे आहे ते म्हणजे धानुका कंपनीचं निसोडियम नावाचं एक बुरशीनाशक. निसोडियमचा जो वापर आहे तो आपल्याला वीस मिली प्रतिपंप असा आपल्याला करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो चार नंबरचं जे अतिशय चांगलं आहे जे म्हणजे नागार्जुना कंपनीचं इंडेक्सचा वापर देखील तुम्ही कलिंगड पिकामध्ये बुरशी नियंत्रणासाठी करू शकता. त्याचं जे प्रमाण आहे ते दहा ग्रॅम प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटचं ते म्हणजे टाटा कंपनीचं ताकद. ताकदमध्ये देखील आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं बुरशी नियंत्रण झालेलं पाहायला मिळते. त्याचं जे प्रमाण आहे ते तीस ग्रॅम प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. मित्रांनो, ही होती कलिंगड पिकासाठी टॉप पाच अशी बुरशीनाशक ज्याचा वापर केल्यामुळे तुम्हाला कलिंगड पिकामध्ये चांगलं उत्पादन मिळण्यास मदत होते.